महसूल कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी आणि तंदुरुस्तीसाठी नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात ओपन जिम तयार करण्यात येणार आहे.
नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी आणि तंदुरुस्तीसाठी ओपन जिम सुरू करण्यात येणार आहे. ही ओपन जिम कार्यालयातील कर्मचाऱ्यांना व्यायाम आणि फिटनेसच्या सुविधा उपलब्ध करून देईल, ज्यामुळं त्यांच्या आरोग्यात सुधारणा होतील. कामाच्या दबावामुळं होणारा मानसिक आणि शारीरिक ताण कमी करण्यास मदत होईल आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल असं अपेक्षित आहे. दरम्यान, ओपन जिमसाठीचं साहित्य जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालं असून लवकरच ही जिम सुरू होईल, अशी माहिती महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड यांनी दिली.
या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय कुमार आशीर्वाद साहेबांनी महसूल कर्मचाऱ्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहावं या दृष्टिकोनातून त्यांनी ओपन जिमचा निर्णय घेतलेला आणि साहित्य पण या ठिकाणी आलेलं आहे. लवकरात जिम चालू होईल. त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या महसूल कर्मचाऱ्यांना सकाळी आलं की रात्री जायचं काही निर्णय नसतो. 10-10, 11 वाजेपर्यंत कर्मचारी काम करतात आणि त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहावं त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो.